धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री शुकोवाच. अथ कस्यचित् द्विजवरस्याङ्गिरः प्रवरस्य शमदमतपस्वाध्याय ध्यान त्याग संतोषादि तितिक्षा प्रश्रय विद्यानसूयात्मज्ञानानंदयुक्तस्यात्म सदृशशीलाचार रूपोदार्य गुणा नवसौदय अंगजा बभूर्मिथुनं च यवीयास्यां भार्यायाम. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे भरताचं चरित्र आपण या ठिकाणी सांगत आहोत. भरत हा ऋषभदेवाचा ज्येष्ठ पुत्र, सर्व प्रकारच्या अध्यात्म विद्येमध्ये प्रवीण असून एकांतवासात राहून सुद्धा केवळ मृगाचा संग लागला आणि केवळ पडिला सान्निध्यपाश जहाला हरिणाचा गर्भवास. हरिण बालकामध्ये मन गुंतलं आणि एवढा मोठा परमार्थामध्ये प्रवीण असलेला हा राजा पुन्हा एकदा संसाराच्या नव्हे परंतु एका हरणाच्या नादी लागून त्याला पुनर्जन्म घ्यावा लागला. आता या ठिकाणी यावर आधुनिक अभ्यासकांनी एका कृब निकुंभ नावाच्या कवीनं काव्यलेखन केलेलं आहे, एक गद्य लिहिलेलं, आपण खंडकाव्य म्हणू. त्या खंडकाव्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की मृग आपल्याला ब्रह्मदेवाच्या स्तुतीमध्ये सापडतो. मृगयंती संतः, संत काय करतात तर मृगयंती शोध घेतात. मृग शब्द मार्ग, मृगपासून मार्ग झाला, मार्ग शब्द तयार झाला. मृग म्हणजे शोध घेता घेता आपल्याला भगवंताचा शोध हा याचा तात्पर्य अर्थ आहे. या ठिकाणी संत हे देवाचा शोध घेतात एक सर्च आहे, सर्च, रिसर्च. हे कोणतं रिसर्च आहे? हे भगवंताच्या अस्तित्वाचं ज्ञान प्राप्त करून घेणे, साक्षात्कार मिळवणे हे रिसर्च आहे. अशा प्रकारचं मृग शब्दाचा अर्थ असल्यामुळं या ठिकाणी भरत याला दुसरा जन्म जो प्राप्त झाला त्या जन्मात सुद्धा त्यांनी शोधच घेतला आणि म्हणून मृगाचा जन्म आहे. शोध घेत असताना तो भगवंताचा शोध घेत या ठिकाणी मृगावर्त नावाचं काव्य येते. मृगावर्त हे आवर्त आहे. आवर्त म्हणजे गोल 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 आपण फिरत राहतो. आवर्त आवर्त म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या पाण्यामध्ये भोवरे असतात, भोवरे पाण्याच्या प्रवाहातून एक भोवरे तयार होतात, गोल गोल गोल, आणि एकदा माणूस भोवऱ्यात अडकला की किती पोहणारा असू द्या तो बाहेर येत नाही, कारण त्या भोवऱ्याच्या वेगामध्ये तो त्या बुडत राहतो. त्याप्रमाणे संसार हा भोवरा आहे, आवर्त आहे, आणि या आवर्तामध्ये आपल्याला संसारातून मुक्त व्हायचंय, भगवंताचा शोध घ्यायचा आहे. हा या कथेचा अन्वयार्थ आहे, तात्पर्य आहे. असो, याप्रमाणे हा जन्म त्याचा संपला. नंतर दुसऱ्या जन्मामध्ये आता तिसरा जन्म यांचा प्राप्त झाला, तो एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये, अंगिरस नावाच्या गोत्रामध्ये शम दम तप स्वाध्याय यांनी युक्त असलेला जो ब्राह्मण, त्याच्या घरी याचा जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर त्याच्याबरोबर खरं म्हणजे त्याला दोन आया होत्या. दुसऱ्या पत्नीपासून सुद्धा काही मुलं, नऊ मुलं आणि एक कन्या झाली. आणि नंतर या पित्याने सगळ्या मुलांसोबत याचंही मुंज केली आणि मुंज केल्यानंतर वेदाध्ययनासाठी पाठवलं, गुरुकडे शिकायला लावलं. आता हा परम पदावर पोहोचलेला होता, उच्च पदावर पोहोचलेला होता. त्यांनी ठरवलं आता कशातच लक्ष द्यायचं नाही, असं दाखवायचं की मला काही येत नाही. जडोन्मत्त पिशाचवत, एखाद्या मूर्ख अज्ञानी किंवा ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण केवळ जड असं म्हणू, मूढ असं म्हणू, किंवा आपण आज काही असे लोक मुलं पाहतो की जे मुलं वयाने मोठे असतात परंतु त्यांना काहीच कळत नाही, असे अशा पद्धतीच्या मुलाप्रमाणे हा राहू लागला. वडिलांनी याला भरपूर शिकायला पाठवलं. सगळे मुलं शिकून तयार झाले बाकीचे भाऊ, परंतु याला मात्र काही आलं नाही. याला गुरुकडे पाठवलं. गुरुने सांगितलं, चल म्हण ओम नमः सिद्धम म्हण. बाकीचे सगळे मुलं ओम नमः सिद्धम, तू म्हण रे ओ नामा सिद्धम. अरे ओम नमः सिद्धम, सिद्धम म्हणताना ढम म्हणायचं. याला काय येत नाही बाबा, अरे किती शिकवावं तुला, तुझ्या पुढे डोकं फोडावं का, काय येत नाही त्याला. जाऊ द्या म्हणले, त्याला काही येत नाही, काही शिकला नाही. वडिलांना वाईट वाटू लागलं, अरे बाकीचे सगळे मुलं चांगले शिकले, याला मात्र काही आलं नाही. व्यार्थी सप्रणव सपदवीम सावित्रीम ग्रैष्म वासंतिक, याप्रमाणे त्याला काही आलं नाही. वडील विचार करू लागले की सगळे शिकले पण याला काही आलं नाही. शेवटी हे वडील एके दिवशी गतप्राण झाले आणि कालेनाम प्रमत्तेन स्वयंगृह एव प्रमत्तोपसंवृतः, हे गतप्राण झाल्यानंतर त्याच्यासोबत याची आई सती गेली. आता आता दुसरी आई म्हणजे ती तर सावत्र आहे आणि सावत्र भाऊ यांच्या नादामध्ये आता हा अडकला. स्वगर्भजात मिथुन सपत्न्या पतिर्विपरिते भ्रातर, वडील गेल्यानंतर आता या भावांच्या हातामध्ये सगळी सत्ता आली आणि या भावांनी मुळात तर सावत्र आहे, त्याच्यात हा याला काही येत नाही, जड आहे म्हणले, मूढ आहे, मूर्ख आहे. म्हणले काय काय म्हणले, नुसतं बसून खातो रे, तुला काही येत नाही जात नाही, नुसतं आपला खायला काळ भुईला भार. म्हणले काय करू मग, काय करू, काहीतरी मिळव. काय मिळू, पैसे मिळव, तुझ्यामध्ये ताकद आहे, शक्ती आहे, जा कुठंतरी जा. बरं म्हणायचं, जायचा कुठंतरी जायचा. कार्यमान परेच्छया करोती विष्टितो वेतनवा वेतनतो वा. कधी कधी जायचं, महाराज तुमच्याकडे काही काम आहे का? आहे. काय? हे दगड उचलायचे, उचलतो. दगड उचलायचे, बाळू उचलायची, कामं करायचे, काय जे काम सांगितलं ते करायचं, संध्याकाळी परत यायचं. भाऊ म्हणायचे काय पैसे आणले का? नाही हो. पैसे नाही आणले, मग काय केलं? अहो त्यांनी दिलेच नाही. अहो दिले नाही म्हणजे तू का नाही मागितले? कधी वेतन देऊन तर कधी वेतन न घेता हा यायचा. परेच्छया परेच्छया, त्यांना वाटलं तर ते देतील, लोकांची इच्छा. मागायचं नाही ठरवलं, काही पैसा मागायचा नाही, अडका मागायचा नाही, कोणाला काही बोलायचंही नाही. याप्रमाणे हा मूढापेक्षाही मूढ. अरे म्हणले एखाद्या जनावराला कळतं, तुला काही कळत नाही. परेच्छया करोती विष्ठितो वेतन तो वा. याला काही काही वेळेला दिवसभराच्या कामाला लावायचे. एखाद्या आपण जसं कुणीकडून काम करतो, काही एखाद्या दिवसाला काम लावलं म्हणजे आपण कुणीकडून काम करतो, तसा हा कुणीकडून काम करायचा आणि संध्याकाळी परत यायचा. यांछया यदृच्छया उपासमल्पम बहुमष्टम कदन्नम. मग काही मिळावलं नाही, काही नाही. मग अरे आला का म्हणले खायला द्या रे म्हणले याला काय कदन्नम, कालचं शिळ परवाचं दिवस देऊन टाका. उगा इकडं तिकडं गाई बैलांना देण्यापेक्षा याला देऊन, ते तास तसाच आहे, गाई बैलासारखाच आहे, देऊन टाका. कदन्नम, वास येणार, घाण, शिळ पाक, अत्यंत वाईट झालेलं हे अन्न त्याला द्यायचं. बिटलेलं, बिटलेलं काय करावं म्हणले, अन्नाची नासडी होती, मग बिटलेलं त्याला देऊन टाका. कधी कमी द्यायचं, कधी थोडंच द्यायचं खायला. नुसता खातो म्हणले, आज नाही एवढंच मिळेल तुला, एवढी भाकरी मिळेल, बर अल्पम, जेवढं मिळेल तेवढं खायचं. बहुमृष्टम कदन्नम वाभ्यवहरती परम नेंद्रिय निमित्तम. इंद्रियाचा विचार करायचा नाही. त्यांनी ठरवलं जे समोर येईल ते खायचं, दिलं ते खायचं, मागायचं नाही, हे नको म्हणायचं नाही, शब्द बोलायचा नाही. याप्रमाणे दररोज त्याला वाईट साईट खायला देऊ लागले. कधी कण्यास दे, कधी वरचं टरफलच दे, कधी न शिजलेलंच देऊन टाक, कधी शिळं अन्न दे, त्याचप्रमाणे बिटलेलं दे, तो खायचा. नेंद्रिय इंद्रिय नेंद्रिय इंद्रियाशिवाय म्हणजे जिभेचा विचार करायचा नाही. नेंद्रिय प्रीती निमित्तम, जिभेला काय वाटतं विचार करू नका, जिभेला कसं लागतं बोलू नका, जीभ नाही असं समजून खा बस. कदन्नम वाभ्यवहरती परम नेंद्रिय निमित्तम नित्य निवृत्त निमित्त स्वसिद्ध विश्रद्धानुभवानंद स्वात्मलाभाधिगमः. परंतु शांत राहत होता आनंदामध्ये, चेहऱ्यावर तर एवढा आनंद की जणू काही याला काय स्वर्ग मिळालाय एवढा आनंद. द्वंद्व द्वंद्व नाही, भांडणं नाही, कोणाचं काही बोलणं नाही, मात्र ताकदवान होता. पीन समहननांग स्थंडिल संवेशनानुमर्दन, अत्यंत शक्तिवान ताकदवान, एवढं असं खाऊन सुद्धा बरं का शक्ती युक्ती भरपूर होती. मग एके दिवशी भाऊ म्हणले, का रे याकडं जातो तिकडं जातो काम करायला, पैसे आणत नाही काही नाही, आज आपल्या शेतावर जा. म्हणले बरं जा म्हणल्यानंतर बरं म्हणायचं, बस बरं निघालो. काय करतो शेतावर जाऊन सांगा ना काय करू. अरे आता सध्या बाजरी लावलेली आहे, बाजरी आली, पीक मोठं चांगलं आलंय, पाखरे येतात ते पहा. बर निघाला. तिथं शेतावर बसला, धाबावर जाऊन बसला. कण पिण्या फलीकरण याप्रमाणे त्या शेतावर बसल्यानंतर येऊ लागले पाखर, भर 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 पाखरं आले. तिथे बाजरी लावलेली होती, बाजरीचे चांगले कणसं आलेले होते, त्याला दाणे लागलेले होते. दिवसभर पाखरं आले आणि पाखरांनी सगळे पिशा करून टाकले, सगळे कणसं खाऊन टाकले. आणि संध्याकाळी हा परत आला. म्हणले काय गेला होता का शेतात? हो गेलो होतो. काय केलं? पाहिलं. म्हणले काय पाहिलं? पाखरं काय आले म्हणले, पाखरं एवढे पाखरं आले. आणि तू काय केलं? काय नाही. तुम्ही काय म्हणलात? पाखरं येतील ते पहा. पाहिले. मूर्ख आहेस म्हणले तू. पहा म्हणजे याचा अर्थ काय असतो? अहो एखादी दही ठेवलं, काकेभ्यो दधी रक्षताम, इथं दही ठेवलंय कावळे येतील पहा, दही ठेवलंय मांजर येईल पहा, मांजर येईल पहा, पाहिलं मांजर आलं दही खाऊन गेलं. मग पाहिलं बस. पाहिलं याचा अर्थ पहा असतं का? पहा म्हणजे रक्षण करा. अरे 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 म्हणले मूर्ख आहेस तू, तुला काही कळलं नाही. आता तुला आता काही नाही म्हणले, आज तुला जेवायलाच मिळणार नाही. कण पिंड्या कफली कर्ण कुष्माल्य कुष्माशस्थाली पुरुषाद अन्यप्य अमृतभ्यवहरती. काही नाही म्हणले, याला आज कण्या देऊन टाका खायला, भुस्सा देऊन टाका, भुस्सा खा म्हणले आज भुस्साच, तुला जेवण मिळणार नाही. बरं म्हणले. भुस्सा खाऊ लागला, कण्या खाऊ लागला, वरचे टर्पल खाऊ लागला. कसं ते म्हणतात अमृताभ्यवहारती, अमृत आहे असं म्हणून खायला. लोक म्हणले काय माणूस आहे का कोण आहे हो? आता कदाचित कश्चित. पुन्हा दुसऱ्या दिवशी पाठवलं, म्हणजे आज रानात बरं जातो. बसले रानात जाऊन बसले. तिथं एक कदाचित कश्चित वृषलपतीर भद्रकाल्ये पुरुषमा पशु मालभत अपात्य कामहा, त्या ठिकाणी एक श्रेष्ठ दर्जाचा चोरांचा राजा, त्याला शब्द वापरलाय वृषलपती, वृषलपती चोरांचा राजा, स्मगलर. त्याचे काही सैनिक, त्याचे काही नोकर तिथून चाललेले होते. त्या राजाला, त्या चोरांच्या राजाला एक बळी पाहिजे होता. असा बळी पाहिजे होता की जो धष्टपुष्ट आहे, प्रशस्त आहे, ज्याचं भरपूर रक्त निघेल आणि देवी प्रसन्न होईल. त्या वृषलपतीनं असं ठरवलं होतं, हे देवी तू जर मला पुत्र दिलास, माझी पुत्रेच्छा पूर्ण झाली तर मी तुला बळी अर्पण करीन. पण बळी जायला कोणीच तयार नाही. कोणाला विचारलं बळी जातं, हा बळी म्हणजे मरायचे काय, नको रे बाबा, किती पैसे द्या, बळी जायला कोणी तयार होईना. काय करावं काय करावं, हे फिरत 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 आले.
तिथं हा बसलेला दिसला, त्या धाबावर बसला होता. अरे म्हणजे हा धष्टपुष्ट प्रशस्त दिसायला आणि चेहऱ्यावर दिसतो ना हा मूर्ख आहे, मूढ आहे, त्याला काही येत नाही, हे चेहऱ्यावर दिसायला लागलं. म्हणजे याला विचारून तर बघू. का हो म्हणले महाराज चला चला म्हणले. तो म्हणलं चला. कुठं चला, काय चला, कशाला चला, काही नाही विचारलं. आणि मग केदार वीरासनेन कसा बसला होता, वीरासन घालून बसलेला होता शेतामध्ये. आणि त्या ठिकाणी प्रवर सुतमपश्यन, त्यांनी पाहिलं अरे हा ब्राह्मण दिसायला, बरं झालं म्हणले, ब्राह्मणाचा बळी आपल्याला द्यायची द्यायचा प्रसंग चांगला आहे हा. आता पणय अस्तम चला म्हणल्यावर निघाला. निघाल्यानंतर त्याला आता या लोकांनी काय केलं, त्याला दोरीने बांधलं. म्हणजे हा येत नव्हता आपल्या राजाला खुश करण्यासाठी, आपल्या मालकाला खुश करण्यासाठी याला दोरीने बांधलं आणि हा फरफर फरफर फर ओढत आणला असं दाखवलं. म्हणजे बघा येत नव्हता पण याला आणलं म्हणे मी. हा खुश झाला वृषलपती, स्मगलर खुश झाला, म्हणले वा रे वा. आणि मग त्याला स्नान घातलं. त्याला म्हणले तुम्ही कधी अभ्यंग स्नान केलं का? म्हणले अभ्यंग म्हणजे काय? म्हणले कधी तुम्हाला सुगंधी तेल लावलं का? म्हणले कधीच नाही. आज तेल लावतो म्हणले आम्ही, सुगंधी सुगंधी तेल लावलं, स्नान घातलं गरम गरम पाण्याने. तुम्हाला कधी गरम पाणी मिळालं का? तो म्हणला नाही. मग चांगलं अन्न पंचपक्वान्नाचं जेवण ठेवलं, जेव्हा म्हणले हे हो म्हणले, आनंद वाटला. धूप लावला, दीप लावला, सगळीकडे मा माळा लावल्या, त्याचप्रमाणे बँड बाजा वाजू लागला आणि मृदंग वाजू लागले, घोष वाजू लागले. ते म्हणले आज काय? तो म्हणलं काही नाही, तुमची मिरवणूक काढायची आहे. बरं म्हणले काढा. मिरवणूक काढली सगळ्या गावामधून, मिरवणूक काढली. लोक बघायला लागले, म्हणले काय याला गंध लावलं, माळा घातल्या, लाल फुलांच्या माळा घातल्या, त्याचप्रमाणे धूप दीप सगळं लावलं, नवं वस्त्र दिलं. हे म्हणजे काढून टाका जुनं तुमचं, का कधीच घातलंय जुनं जुने, काढून टाका, नवं घाला म्हणे आम्ही तुम्हाला नवल देतो. बरं म्हणले नवं, पण कशामुळे करायला हे सुद्धा विचारलं नाही. मृदंग पणव घोषण परपुषुम भद्रकाल्या पुरत उपवेशमासोहु. आणि भद्रकाली देवीच्या समोर आणलं. आणल्याबरोबर वृषलपती तिथे आला, हातामध्ये तलवार घेतली आणि सगळे त्याचे नोकर चाकर सगळे बाहेर होते. देवीच्या समोर आणल्यानंतर हातात तलवार घेऊन तो म्हणला, हे देवी, तुला मी ठरवल्याप्रमाणे आज हा बळी तुझ्या चरणी समर्पित करत आहे. म्हणून हातामध्ये तलवार घेतली, तलवार म्यानामधून काढली आणि सुनाया मप्य, सुना म्हणजे हत्या, आता आत्ताच्या आत्ता ही हा बळी तुझ्या चरणी मी समर्पित करतो. म्हणून ती तलवार काढली काढली आणि मारणार त्याच्या मानेवर. तेवढ्यात देवीने विचार केला, अरे हा तर प्रत्यक्ष ब्रह्मर्षी आहे, हा काही सामान्य नव्हे, हा प्रत्यक्ष भगवत भक्त आहे. आणि या भगवत भक्ताला, ब्रह्मर्षीला, अहो जो स्वतःच्या देहावरच नाहीये, जो स्वतःच्या देहाचा अभिमान विसरलेला आहे आणि प्रत्यक्ष परमात्म्याशी एकरूप झालेला आहे, त्याचा बळी मी घेऊ काय म्हणली. अरे हे काय योग्य नाही, देव मला काय म्हणतील. भूतस्य साक्षात ब्रह्मर्षी सुतस्य निर्वैरस्य सर्वभूत सुहृदः, आणि याला मला मारायला आणले, हे योग्य नाही. असं म्हणून एकदम देवी तिथून प्रगटली, प्रगट झाली. बपुषा सहसो चचाट सैव देवी भद्रकाली हा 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 असं म्हणून ती हसली, प्रगट झाली. हातामध्ये आपलं स्वतःच कपाल घेतलं आणि त्या राजाला वाटलं मलाच प्रसन्न झाली म्हणून राजा आनंदित होता. राजाच्या हातात ती तलवार घेतली आणि राजाचाच शिरच्छेद केला. शिरच्छेद केल्याबरोबर राजाच्या अंगामधून रक्त निघालं, ते रक्त सगळं अंगावर घेतलं. त्या राजाचा वृषलपतीचं जे डोकं आहे ते डोकं म्हणजे चेंडू आहे असं समजून ती नाचायला लागली. ते चेंडू हातामध्ये घेऊन अंगावर त्याचं सगळं रक्त मांस सगळं अंगावर घेतलं आणि तिच्याबरोबर तिचे सगळे जे देवीचे भक्त आहेत आजूबाजूचे तिचे अनेक, ते भक्त त्या ठिकाणी जमा झालेले होते, तेही नाचायला लागले. देवीचे पार्षदगण आले, तेही नाचू लागले. आणि इकडं वृषलपतीच्या नोकरांना दिसलं, अरे बाप रे, म्हणले देवी प्रगटली आणि देवीने आपल्याच मालकाला मारलंय, चला पळा, आपल्याला मारील देवी, म्हणून हा घाबरले, ते पळून गेले. आणि रसब विलसित भ्रुकुटी बिटप कुटील दंष्ट्रारुणे क्षणाटोपित हा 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 हसली. त्याचप्रमाणे हा हा विलसित भ्रुकुट भ्रुकुटीवरती केली, त्याप्रमाणे दंष्ट्रा वगैरे प्रकट केल्या आणि भयानक वदना हंतु कामवेद महाट्टहा समिती, मोठ्याने हसली आणि याला खलास केलं, त्याचं गरम गरम रक्तप्राशन केलं. गलास्त्रवंत मृगासव मत्युष्णम सह गणेन निपीयति निप निपियाति पान मद विभलैस्तराम स्वपार्षदैः सह जगौ ननर्त विजहार शरः कंदुक लीलया. आणि ते कंदुक डोकं म्हणजे चेंडू आहे असं समजून नाचू लागली. ते पाहिल्याबरोबर तो तो बघत होता, त्याला आनंदही नव्हता आणि दुःखही नव्हतं, पाहत होता देवीकडे. ती देवीने त्याला पाहिलं, म्हणले महाराज जा तुम्ही. बरं म्हणले, निघाला. मला सोडलं याचाही आनंद नाही, मला मारण्या मारण्यासाठी आलं या आणलं याचंही दुःख नव्हतं, या देवीने मला वाचवलं याच्याबद्दलही काही वाटलं नाही. उदासीन, सगळ्या गोष्टीबद्दल उदासीन अशी वृत्ती होती.
आणि मग निर्भयराणाम साक्षात भगवता निमिषारुप्रमत्तेन तैस्तर्भावैः परिरक्षमाणानां तत्पाद मूलमुकुट कृषित भयं भागवत परमहंसानाम. परमहंस परम भागवत असलेला हा भरत तिथून निघाला आणि पुन्हा आपल्या आपल्या शेतावर येऊन बसला. आता शेतावर येऊन बसल्यानंतर तिथे रहुगणाचे नोकर कसे येतील आणि रहुगणाचे नोकर आल्यानंतर रहुगण राजा त्याला पहिल्यांदा कशा पद्धतीचं कशा पद्धतीने रहुगण राजा त्याच्याबरोबर बोलेल, संवाद होईल आणि नंतर भरत त्यांना कसा उपदेश करील तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक गौर हर विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव. श्रीमद.